नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. M P S C combine दोन हजार चोवीस ची जाहिरात अजूनही आलेली नाही आहे. तर याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे जे कंबाईनमध्ये विविध पद आहेत त्यांच्यासाठी मागणी पत्र जे आहे आयोगाकडे अजून प्राप्त झालेली नाही आहेत, त्याच्यामुळेच आपल्याला ही जी ॲड आहे तर ती आलेली दिसत नाही आहे. परंतु आतापर्यंत आयोगाकडे कोणकोणत्या पदासाठी आणि किती मागणी पत्र आलेले आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग याच्यामध्ये आपण आयोगाकडे आतापर्यंत प्राप्त झालेल्या विविध पदांसाठी किती जागा आहेत तर ते आपण हे पदनीय आहे जे आहे तर ती माहिती पाहणार आहोत. चला तर पाहूया. बघा, सगळ्यात आधी पी एस आयच्या खूप चांगल्या जागा आहेत. पोलीस उपनिरीक्षक आतापर्यंत आयोगाकडे चारशे एक्केचाळीस एवढ्या पदांसाठी जागा ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत, म्हणजे या फिक्स आहेत आणि या आपल्याला येणाऱ्या आपल्या ज्या M P S C combine दोन हजार चोवीस ची जाहिरात असेल तर त्याच्यात आपल्याला निश्चित हे पाहायला भेटतील. त्याच्यानंतर राज्य कर निरीक्षक एस टी आयच्या दोनशे नऊ जागा आतापर्यंत आयोगाकडे या प्राप्त झालेल्या आहेत. ए एस ओच्या आतापर्यंत फक्त चौपन्न जागा झालेल्या आहेत. एस आर म्हणजे सब रजिस्टर, मुद्रांक निरीक्षक, दुय्यम निबंधक या पदाच्या आयोगाकडे फक्त आतापर्यंत एक अंकी म्हणजे नऊ जागाच झालेल्या आहेत. जर आपण आणखी थोडंसं आपण जर हा मुद्दा लावून ठेवला तर आणखी या जागा वाढू शकतात, पण तरी देखील यांचे काही प्रमोशन असल्यामुळे या जागा आपल्याला थोड्या कमीच भेटतील. या लिपिक टंकलेखन ज्याच्यामध्ये अंदाज आहे की पंधराशे प्लस जाऊ शकतात, काही सांगतात दोन हजार प्लस जागा जाऊ शकतात. त्याच्या सध्या आयोगाकडे फक्त सातशे पन्नास जागांचं मागणीपत्र आहे. हे देखील आपण जर हा मुद्दा लावून ठेवला तर नक्कीच आपल्याला लिपिक टंकलेखन मध्ये जे आहे तर ते जागा आपल्याला वाढलेल्या दिसतील. पुढे टॅक्स असिस्टंटच्या देखील चांगल्या जागा आहेत, यावेळी चारशे ब्याऐंशी जागा आहेत. पुढे तांत्रिक सहाय्यक याच्या चार जागा आहेत आणि यावेळी उद्योग निरीक्षकच्या चांगल्या जागा आलेल्या आहेत. इंडस्ट्री इन्स्पेक्टरच्या यावेळी तेहतीस जागा आलेल्या आहेत. दोन अशी पद आहेत ज्यांची अजूनही मागणीपत्र झिरो गेलेले आहे. त्याच्यामध्ये एक महत्वाचं ते म्हणजे आपलं स्टेट एक्साईजचं, त्याचे अजूनही मागणीपत्र आयोगाला प्राप्त झालेले नाही. आणि एक अशी एक्झाम जी फार वर्षानंतर होते, पण त्याची वाट जसं तो चातक पक्षी पावसाची करतो त्याच पद्धतीने मेकॅनिकल इंजिनियरची मुलं हे ए एम व्ही आय या परीक्षेची खूप वाट पाहत असतात आणि त्यांना वाटत होतं की दोन हजार चोवीस मध्ये काहीतरी जागा येतील. अजूनही याच्या एकही जागांचं मागणीपत्र आयोगाकडे प्राप्त झालेले नाही आहेत. भविष्यात जर मे बी आयोगाकडे याच्या काही जागांचं मागणीपत्र प्राप्त झालं तर नक्कीच आपल्याला असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टर ही एक्झाम देखील आपल्या याच कंबाईनमध्ये होताना दिसू शकते.
तर अशा पद्धतीने हे सर्व मागणीपत्र आतापर्यंत पोहोचलेले आहेत. फक्त दोन पद एक्साईज आणि एम व्ही I याचे अजून एकही गेलेले नाही आहे. त्याच्यानंतर एस आरचं फक्त आतापर्यंत नऊ जागांचं गेलेले आहे. लिपिक टंकलेखनच्या जागा ज्या पंधराशे ते दोन हजार पर्यंत जाऊ शकतात थोड्याशा, तर त्यांचं फक्त सातशे पन्नास गेलेले, तो आकडा कमी आहे, तो आपण हजार पर्यंत तो एकदम हमखास नेऊ शकतो आणि त्याच्या पुढे देखील आपण जर इन्सिस्ट केलं तर नक्कीच तो होऊ शकतो. तर एवढ्या सर्व जागा ज्या आहेत आता आयोगाकडे प्राप्त झालेल्या आहेत. म्हणजे किमान एवढी तरी ऍड आज आत्ताच्या रोजीला जर आयोगाला प्रसिद्ध करायची असेल तर एवढ्या जागांची ते ऍड टाकू शकतात, एवढं त्यांच्याकडे मागणी पत्र आलेलेच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही देखील M P S C combine दोन हजार चोवीस ची तयारी करत असाल तर P S I foundation batch he launch झालेली आहे. याच्याविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही हे जे दिलेले क्रमांक आहेत यांना संपर्क साधू शकतात आणि सर्व माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर तसेच युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.